चालेल, आपण ठरवू. किती अर्धा तासच आहे ना आपल्याकडे?
एक वीस मिनिटं मागितलेत मी आणि सांगितले सरांनी की तो झाला की मग ते तू बोल.
अच्छा, चालेल.
Thank you.
स्वामी चल.
थांब, त्यांना जाऊ दे. तिकडे जायचंय का?
हो.
थांबा, पुढे जाऊ द्या यांना, मीडिया जाऊ द्या पुढे. त्याचे आम्ही पुजारी आहोत. We are directly connected with Lord Rama. त्यामुळे we are constitutional right आहे आमचा की आमच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. वारंवार अशा पद्धतीचे वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्लॅटफॉर्मवरनं केली जात आहेत. आम्ही केंद्र शासन, Maharashtra शासन आणि माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना विनंती देखील करणार आहोत की ईशनिंदा कायदा किंवा देवता निंदा कायदा हा करण्यात यावा. तर आम्हाला वाटतंय की आपण आमची एफ आय आर नोंदून घ्यावी, आमच्या सगळ्या संतांच्या वतीने गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि आज आम्ही दुपारी ॲडव्होकेट अविनाश भिडे आमचे वकील आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही कोर्टात देखील आमचं स्टेटमेंट तुम्ही लिहून घ्या. तुमच्या आम्ही लेखी नाही आणलं,
नाही, लेखी नाही निवेदन चालेल.
नाही, तुम्ही तक्रारच घ्या, कारण लेखी निवेदनाला तुम्ही बाजूला ठेवून देता.
तुम्ही लिहून घ्या, बाजूला ठेवलं जातं
नाही नाही, तसं नाही होणार.
आजपर्यंतचे अनुभव आहे, असं करू नका.
तुमच्या नोट.
नाही नाही, दखल घेतल्या जाते.
कारण जर हिंदूंच्या देवतांचे एखादा अपमान करत असेल ना, आणि वेळोवेळी, एकच वेळा नाही, आणि त्यांना शरद पवारांची साथ आहे, मला असं म्हणजे
सर याच्या
हॅलो,
या ठिकाणी मी नमूद करतो.
सर मूळ
मोदी
कुठल्याही परिस्थितीत तो
मुद्दा असा आहे
बोलतोय, पाच मिनिटं, पाच मिनिटं.
वेडापणा त्याचा आहे.
तर आमची तक्रार जी आहे ती आपण नोंदून घ्या रितसर आपल्या कंप्लेंट बुकमध्ये.
नाही, तुमच्या लेटर पॅडवर तुम्ही तुमची काय तक्रार ती द्या.
रित्या अशा पद्धतीचं स्टेटमेंट आहे. तुम्हाला आमची तक्रार ही लिहून नोंदून घ्यावी लागेल अशी आम्हाला विनंती आहे.
ठीक आहे, टाईप करा, मी सरांशी बोलून घेतो.
सर मूळ मुद्दा असा आहे का त्याला दंगलच माजवायची पाचशे वर्षानंतर झालं आणि असलं वक्तव्य जर का करत असेल एक व्यक्ती आणि शंभर कोटी हिंदुत्व लोक आहोत, म्हणजे एवढे सहिष्णू नाही राहिलं आता हिंदुत्व. याला याच्यावरती खऱ्या अर्थाने दंगली भडकवण्याचा, जसं मागच्या टायमाला शंभर शंभर केसेस नेतृत्वावर झालेले आहे, तर यांनी हा दंगल घडवण्याचाच कार्यक्रम आहे ना. बावीस तारखेला श्रीरामाचं मंदिर होतंय आणि रामाबद्दल बोलायची म्हणजे हे काय बुवा?
आणि वेळ त्यांचं टायमिंग जे असतं ना सर, ते प्रत्येक वेळेस असंच असतं की जेव्हा भारतामध्ये सनातन धर्म हा रूढ झालेला आहे, हे पाचशे पाच हजार वर्षांपासूनची परंपरा आहे आणि वेळेवर त्यांचं हे टायमिंग दरवेळेस बरोबर कसं काय साध्य होतं, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे आता हा ईश निंदा कायदा आता लागू व्हायलाच पाहिजे. आलं का लक्षात?
आणि सर, नाशिक पोलीस हे सक्षम आहे हे मागच्या.
रामचंद्र की जय.
पूर्ण समाज बिघडवायचा, केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी आणि राजकारणासाठी समाजामध्ये वितुष्ट निर्माण करायचं, असा करणाऱ्या व्यक्तीला जर वेळेच आपण जाब नाही विचारला, थांबवलं नाही, तर हे पुन्हा पुन्हा होत राहील. त्यामुळे आमची तुम्हाला विनंती आहे की तातडीनं ह्या विषयावर कारवाई व्हावी.
आणि हा धर्माचाच नाही तर एक प्रकारे संविधानाचा सुद्धा अघोर अपमान आहे, कारण की त्यांच्याकडे संविधानिक पद आहे आणि त्या पदावर विराजमान असताना सुद्धा त्याचे ते शपथ घेतात की आम्ही समसमानतेचं पालन करू, समविधान इति संविधान. ते असं म्हणत नाही की आम्ही फक्त मुस्लिम किंवा अन्य कोणत्या धर्मियाचं आम्ही बाजू घेऊ किंवा फक्त हिंदूंची घेऊ, सगळ्यांची घेऊ. पण असं असताना सुद्धा कायम हिंदूंना टार्गेट करणं त्या व्यक्तीच्या माध्यमातून, तर मला वाटतं की तो संविधानाचा सुद्धा घोर अपमान आहे.
जितेंद्र आव्हाडांनी आमच्या काळाराम मंदिरामध्ये येऊन प्रभू रामचंद्रांच्या चरणी संविधानाची कॉपी ठेवली होती. ज्या वेळेला आपण एखाद्या देवतेच्या चरणाशी काही ठेवतो म्हणजे त्या देवताचं अस्तित्व मांडल्यासारखं होतं, आणि असं असताना जर त्यांनी पुन्हा रामावरती अशा पद्धतीचे ॲलिगेशन करावे, मला असं वाटतंय की एक तर मग संविधान खोटं किंवा राम खोटा असं त्यांना म्हणायचंय. तर हा एक मुद्दा आपण प्रामुख्याने लक्षात घ्यावा. आपणच त्यावेळेला सगळं तुमच्या विनंतीला मान देऊन त्यावेळेला मी मंदिरात देखील थांबलो नाही सर. आपण विनंती केली, मी प्रभू रामचंद्राच्या रथावर देखील बसलो नाही, मी पूजा करून खाली उतरलो की वाद विवाद नको, भानगडी नको. आपल्या विनंतीला आम्ही एवढा मान दिला, तुम्ही आज आमची विनंती मान्य करावी, आपल्या रायटरला इथे बोलवा, तुमच्या समक्ष आमच्या सर्वांची नावं त्यात मेन्शन करा आणि तक्रार लिहून घ्या सर तातडीने.
संतोषला बोलून घ्या.
हा, बोलून कसं ते सबरीची बोरं उष्टी खाणारा राम श्रीराम प्रभू जर मांसाहार करणार असेल.
महाराज, आपण आले होते
खाली
दाखल करण्यासाठी आले होते, नेमकं काय झालं?
आत्ता आम्ही पंचवटी पोलीस स्टेशनला रितसर सर्व संत महात्म्यांच्या सहीने अर्ज दिलेला आहे. जितेंद्र आव्हाड यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशा पद्धतीची नोंद आणि गुन्हा या ठिकाणी आम्ही अर्ज दाखल केलेला आहे. पंचवटी पी आय आदरणीय शिंदे साहेबांनी तो दाखल करून घेतलेला आहे आणि दुपारी चार वाजता आम्ही ॲडव्होकेट भिडे साहेबांच्या माध्यमातून नाशिक कोर्टामध्ये देखील केस दाखल करणार आहोत. त्याच्यापूर्वी आम्ही या ठिकाणी एफ आय आर दाखल केलेला आहे. आणि जितेंद्र आव्हाड ज्या पद्धतीचं वक्तव्य राष्ट्रवादीच्या प्लॅटफॉर्मवरनं करीत आहेत, वारंवार अशा पद्धतीचे वक्तव्य हे शरद पवारांच्या माध्यमातून केली जातात, राष्ट्रवादीच्या माध्यमातून केली जातात. तर ईशनिंदा कायदा हा Maharashtra शासनाने आणि केंद्र शासनाने करावा. आगामी बारा तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिकला येत आहेत. आम्ही त्या पद्धतीने निवेदन देणार आहोत की अशा पद्धतीचा कायदा हा तयार करण्यात यावा. Maharashtra शासनाने देखील यावरती पुढाकार करावा, ज्या योगे हिंदू देवदेवतांची टिंगलटवाळी ही थांबेल आणि गुन्हेगारांना शासन होईल आणि जितेंद्र आव्हाड यांना ताबडतोब अटक करण्यात यावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
पोलीस म्हणत होते निवेदन द्या, तक्रार देऊ नका असं पोलीस तुम्हाला सांगत होते.
पोलीस आम्हाला म्हणत होते तुम्ही लेखी तुमच्या लेटर पॅडवरती निवेदन द्या, परंतु आम्ही तिथे हे केलं की पूर्वानुभव काही वेळेला असे होतात की दिलेली निवेदनं ही कचऱ्याच्या टोपलीत टाकली जातात. त्यामुळे आम्ही आग्रह धरून त्या ठिकाणी एफ आय आर दाखल करायला लावला, नोंद केली आणि कॉम्प्युटरवरती तक्रार दाखल केली. ती तक्रार आम्हाला ऑनलाईन दिसली पाहिजे, त्याचं रिसीव्ह देखील आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे आणि अशा पद्धतीचा एक एक जो भाग आहे तो पूर्ण झाला आहे. मला असं वाटतं की त्यांच्यावरती
कोर्टात का बरं जात
काय कलम लावले?
आता दोनशे पंच्याण्णव ए वगैरे हे जी कलम आहेत किंवा आता डिपार्टमेंट त्या ठिकाणी त्याचा परस्यू घेतील आणि काय कलम लावायची याच्या ॲडिशन टू this हे डिपार्टमेंटने त्याचा स्टडी करावा.
कोर्टात का बरं जात आपण?
कोर्टात अशा करता जातोय की गुन्हाही दाखल झाला पाहिजे या संदर्भात पण त्यांची हे जी एक मोठी शिक्षा त्यांना झाली पाहिजे असं आमची भावना आहे.
आत्ता काही वेळापूर्वी जितेंद्र आव्हाड म्हटलेले आहेत की मला वाद वाढवायचा नाही, बोलण्याच्या ओघामध्ये मी काल ते बोलून गेलो.
मग
नास्तिक माणूस
काल
हिंदू धर्माबद्दल
त्यांना बोलू द्या ना, त्यांना बोलू द्या ना.
त्यांनी याला याला पश्चात बुद्धी असं नाव आहे. काल नशा करून बोलत होते का मग जितेंद्र आव्हाड? जर अशा पद्धतीने बोलत होते तर काल नशा केली होती, त्यांचं लौकिक आहे असं आम्हाला समजलं ठाण्यामध्ये. तर अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य करू नये आणि आता जर माफी मागत आहात, हिंदू त्यांना धडा शिकवण्या धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे ध्यानात घ्या. आता आता जसे शंभर अपराध त्या शिशुपालाचे भरले, जितेंद्र आव्हाड यांचे देखील शंभर अपराध भरलेत.
वक्तव्य करतो आणि काल आम्हाला डोकं टेकवायला येतो.